लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस प्रफुल्ल पाटील यांचा वाढदिवसाचा सोहळा मोठ्या उत्साहात थाटात संपन्न झाला. सामाजिक कार्यापासून राजकीय कार्यक्रमांमध्ये सर्वत्र प्रफुल्ल पाटील यांचा सक्रिय सहभाग असतो. पक्षाचे कुठले आंदोलन असो अथवा मोर्चा असो, प्रफुल्ल पाटील हे नेहमीच त्याचं नेतृत्व करतात. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुटुंबीय, मित्रमंडळी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी एकत्रित वाढदिवस साजरा केला. सर्वप्रथम तपोवन येथील बटू हनुमान मंदिर परिसरातील गोमातांना चारा देण्यात आला. त्यानंतर महाआरती देखील संपन्न झाली. त्याचबरोबर साधू महंत यांच्यासाठी खास स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अनाथ आश्रमात फळांचं वितरण करण्यात आलं. अशा असंख्य सामाजिक धार्मिक उपक्रमांनी प्रफुल्ल पाटील यांनी आपला वाढदिवस साजरा केला. दरम्यान यावेळी योगेश निसाळ, विलास पलंगे, प्रवीण भाटे यांनी प्रफुल्ल पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी देखील शुभेच्छा दिल्या.
आई वडिलांकडून मिळालेला धार्मिकता जोपासण्याचा बाळकडू, समाजकार्याची असलेली आवड, ज्या ठिकाणी मी राहतो ते तिळेश्वर गणपतीचा आवार तिथे नेहमीच लहानपणापासून बघत आलो. मोठमोठ्या जयंत्या असतील, उत्सव समित्या पण असतील, त्याचबरोबर ज्या आमच्या तिळे गणपतीचा उत्सव व्हायचा तो म्हणत असताना तर कुठंतरी आपण मोठं झाल्यानंतर आपण प्रत्येक वेळेस आपला वाढदिवस असं कुठेतरी धार्मिक ठिकाणी केला पाहिजे. त्याचबरोबर समाजकारणात 2015-16पासून राजकारणात उतरलो, समाजकारणात उतरलो. योगेश भाऊ जिल्हाध्यक्ष होते संभाजी ब्रिगेडचे, अंबादास भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीत आलो. त्यानंतरसुद्धा वाढदिवस साजरा करताना नेहमीच काहीतरी चांगल्या ठिकाणी जाऊन वाढदिवस साजरा करायचा असा मानस मनामध्ये असायचा. त्याचबरोबर 4-5 दिवसापूर्वी मी योगेश भाऊला फोन केला, योगेश भाऊ माझा वाढदिवस येतो आहे, यावेळेस श्रावण महिना पण आलेला आहे, तर मला वाढदिवस साजरा करताना साधू महंतांमध्ये आईवडिलांचा माझ्या खूप इच्छा असते का नेहमी काहीतरी करावं. तर आमचे वडील आम्हाला नेहमी सांगतात का काहीतरी करावं, अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ दान असतं. तर त्यासाठी तपोवन हा एक बालकदासजी महाराजांना मी भेटून गेलो. बालकदास महाराजांनी आम्हाला आज्ञा दिली, या ठिकाणी कार्यक्रम घ्या.
दरम्यान यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस प्रफुल्ल पाटील यांनी वाढदिवसाच्या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व मित्रपरिवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, कुटुंबीय यांचे विशेष आभार मानले. भावी जीवनात देखील धार्मिक, सामाजिक, राजकीय भान ठेवून वाढदिवसासारखा सोहळा साजरा केला जाईल अशी ग्वाही त्यांनी याप्रसंगी दिली.
जिवलग मित्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस प्रफुल्ल पाटील यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने राजकीय नेत्याचा वाढदिवस आश्रमात साजरा होणे हा दुर्मिळ योगायोग म्हणावा लागेल अंबादास भाऊ, की कुठंतरी आपण आज समाजाची परिस्थिती बघितलं तर युवकांनी समाजाला आदर्श घालण्याची गरज आहे आणि त्या माध्यमातून प्रफुल्लने या ठिकाणी आपण बघितलं असेल की साधू संतांच्या सानिध्यात अतिप्राचीन बटुक हनुमान महाराजांच्या मंदिरामध्ये मंत्राच्या जयघोषात या ठिकाणी केक आपण कापला. प्रफुल्लला या पुढच्या आयुष्यात अतिशय चांगल्या संधी मिळो, त्याला निरोगी आयुष्य लागो, दीर्घायुष्य लागो, असाच मोठा भाऊ म्हणून त्याला शुभेच्छा देतो. त्याच्या परिवाराची त्याच्या यशामध्ये मोलाची साथ आहे. आमच्या बाबांचा कायम त्यांना आशीर्वाद असतो.
आमच्या सर्वांचे लाडके मित्र प्रफुल्लजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय पवित्र असा वर्षातून एकदा येणारा श्रावण महिना, त्यात आलेला पहिला सोमवार 71 वर्षानंतर त्याचा योग साधून प्रफुल्ल भाऊ पाटील यांनी जे आज बटुक हनुमान चरणी येऊन केक कापून आपल्या साधू महंतांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम जो आयोजित केला त्याबद्दल प्रफुल्ल भाऊ खरंच आपले आभार मानले पाहिजे. आपल्यासारख्या युवकांनी, तरुणांनी इथे येऊन अशा प्रकारे वाढदिवस साजरा करणं हा अतिशय सामाजिक एक संदेश जाईल, एक संस्काराचा भाग आहे. त्याच्यावरती आपल्यावरती धार्मिक संस्कार झालेले असतात. आपण लहानपणापासून.
आज आनंद वाटतोय, आमचे मित्र प्रफुल्ल भाऊ पाटील यांचा नाशिकचं प्राचीन मंदिर बटुक हनुमान मंदिर इथे यांचा वाढदिवस होतोय. इथं कार्यक्रमानिमित्त त्यांनी गोशाळा इथं गायींना चारा वाटप व panchvati तले सर्व महंतांना जेवणाचं नियोजन केलं आणि बटुक हनुमान महाराजांचं इथं त्यांनी आरती महाआरती केली आणि इथून पुढेही असंच त्यांचं वाढदिवस साजरा हो ह्या त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
दरम्यान प्रफुल्ल पाटील यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी योगेश निसाळ, अंबादास खैरे, प्रवीण भाटे, अविनाश भाटे, वजाह शेख, मुन्ना शेख, विलास पलंगे, प्रशांत पाटील, संदीप मानकर, शंतनू शिंदे, सागर शिंदे, सचिन बिडकर, सिद्धार्थ गायकवाड, मयूर पाटील, किरण पानकर, जयप्रकाश गायकवाड, निलेश पेलमहाले, खंडू मटाले, कपिल भावले, संतोष जगताप, हार्दिक निगळ, प्रज्योत सुरवाडकर, आशुतोष चव्हाण, कापसे पाटील, अथर्व लिलके, तुषार काळे, सूरज मोरे, आदित्य आहेर, सुखदेव लिलके, संकेत लिलके, किसन हिमगिरे, प्रदीप वाटोरे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच मित्रमंडळी, आप्तेष्ट मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.